नमस्कार मित्रांनो, आज आपण फेब्रुवारी आणि मार्च 2024मध्ये झालेल्या 12वीच्या ज्या परीक्षा होत्या त्या परीक्षांचा निकालबाबतचं हे पत्रक बघणार आहोत. तर काय आहे हे पत्रक आणि कधी आहे निकाल या संदर्भातील माहिती सदर पत्रकात आपण बघूयात. तर चला बघू. फेब्रुवारी व मार्च महिन्यामध्ये ज्या परीक्षा झाल्या होत्या त्या परीक्षांचा तपशील पुढीलप्रमाणे. तर बघूयात आपण. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नाशिक, अमरावती, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वीचा परीक्षेचा जो निकाल आहे तो अधिकृतपणे जाहीर करण्याबाबतचा सदर निर्णय आहे. तर या अंतर्गत ज्या वेबसाईट आहेत त्या खालीलप्रमाणे: maharesult.nic.in, www.mahahsc.in. त्याच्यानंतर आपण झूम करून बघूयात, http:/result.digilocker.gov.in. त्याच्यानंतर हे बघूयात आपण, 4 ते 5 वेबसाईट आहेत. या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला उद्या दिनांक 21 मे 2024 रोजी पाहता येणार आहेत. दुपारी 1 वाजेनंतर पाहता येणार आहेत. तर ही होती मित्रांनो थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.